तर आम्ही चाललोय टायर फाट्याला.
पेरू घेणं ते तसं देतात चटणी टाक.
हां, म्हणू दादाला आणि भैयाला राखी बांधायला. पेरू कशाला, केळी घेऊ. ए थांब, केळीच घेऊ. कसे हो केळी? कोणची पन्नास आहे? आणि साठ कोणची? ती द्या की पन्नास नाही. ही कसे? बरं ही द्या एक डझन. पन्नास नाही द्या की हो, नाही परवडत. तर केळी आता म्हणलं बर्फी ही सारखी नको बर्फी द्यायची, म्हणलं केळीच घेऊन जा. नका एक डझनच द्या. तर काल जायचं होतं पण काल म्हणलं आमच्या नंदा येते आणि त्याच्यामुळे आम्ही काय गेलो नाही, म्हणलं आज जावं.
मम्मा
तर आम्ही तिघच चाललोय, शंभू, माया आणि मी. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा.
नाही अय चिकन.
तर आलोय आम्ही राखी बांधाय. इथे शंभू बसलाय. जा
काय एवढं पुढं
गाडी कोणती नेली?
मायाने छा ताट छान सजवले.
ते बघ राखी.
हां, म्हणून दादाला व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही, मग हाताची येऊ दे नुसता. हां पुढे सर वा, आधी ही कर वावाळ.
ओके.
राहू दे म्हणायचे बायडा वाचलाय.
हम्म
तिकडं पाट तिकडं पाटील बघ.
अरे देवा,
इकडं
हम्म हम्म चल.
तांदूळ टाकलं का?
हां टाकलं. केळानं जड वाटायला.
धर. उजवा दे ना.
हे आता
उजवाच आहे
उजवा कोणता?
टाकलं.
किती मण्याला शिकवायली कडे ती.
हा ते उजवाच आहे.
लय आवडू नको, लय आवडू नको.
तुला फक्त माहिती वरून.
दिलं सोड बाजारा.
हम्म, सरळ सरळ साडी गाठतात.
हम्म.
मग कशी
किती येतं
पाचशे विषय काय? अगं बाया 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 बाया,
अगो बया,
चांदीचा आहे कडे.
पाचशे विषय.
अगो बया, कपडे घे मायाला.
मायाने पहिलं पैसे उच
मायाने पहिलं पैसे चालल्यात.
पहिलं पैसे उचलायले.
माया खाचा शाम्या खाचा तोंड केलंय कोमट. शाम्याचं कोमट.
अवघड वाटलं तर.
लय तोंड पडलं त्या.
लय अवघड झालंय कसनू कजार.
हा वावळ की.
मग दादा दिकी त्याला बी.
त्या त्याला काय करावं काय नाही करावं.
काल म्हणतोय माझी मलाच लाज वाटायली. मी म्हणलं का रे? नंतर मायाला द्यायला गिफ्ट नाही म्हणला.
हं.
मी म्हणलं ही ड्रेस ही तुझाच गिफ्ट आहे. ववळ ना माया ताट झालं का?
ववळ पैसे ठेवायचे असतात ताटात इडे दिसतो
हा ताटात राहू दे तवरचं पैसे. आणि हे कर पाया पड भेडूच्या म्हणूच्या.
नसतंय बहिणीने नसतंय पडायचं.
पडायचं असतंय बारकी बहीण असल्यावर.
ए, तू कशाला देव झालं.
पडायचं असतंय.
भावाने पडायचं
ते मग राहू द्या.
पडलं तर तुला काय दुखतं का?
नसतंय पडायचं बहिणीने ब- रक्षाबंधन दिवशी.
कोण म्हणून?
भावाच्या ब- भावाने पडायचं असतं बहिणीच्या.
भावाने पडायचं असतंय.
आणि चल.
रक्षाबंधन लय मोठी या वर्षी.
लय पेमेंट आहे माझ्याकडे फुल.
दीदीला बी पाचशे टाकले.
होय.
ती प पाचशे दिले त्यामुळे मला पाचशे द्यायला लागले
केस वर घे.
कमी होतोय आता.
तिला माहिती आहे का?
रुमाल टाक.
हे वल्ल कसं काय?
पाण्यात भिजवलंय त्याने.
नाही केलं.
इकडे कर तोंड जरा, फोटो काढू द्या.
त्यानेच घेतलं खाऊन.
नको साहेब.
मग तोंड कसं यायचं?
हम्म.
हं.
बांधताना.
इकडे बघ हे.
ओवळ नीट.
दे.
त्याच्या डोक्यात विचार चालला आता इकडे टाका.
हां, राखीला हात लावून फोटो काढू दे. इकडे बघ.
इकडे बघ म्हणे भैया, इकडे बघ.
हात सरळ कर, असं कर हात पालता. मग इकडे बघ. हं, पालता कर की हात सरळाचा फोटो काढाय.
हम्म.
कुठं गेलं पेमेंट?
हा. हा.
रुपये गेले.
आल्या आल्या युट्यूब हे द्यावं.
ए अंजे,
ओके, व्हिडिओ काढायला लागले. तो मम्मीने लगेच तिकडे पोज मध्ये.
पाचशे रुपये.
बस कर, बस कर.
तराटली की लगेच.
तेच ना फुगली.
कोण?
व्हिडिओ म्हणले मग. धन राग गुण दोष विषयंतर्यंता
तुझीने बी आणलं असं.
आणि दोघींनी चाललं
जगत चेतना अनामी आनंद.
जराय बायडा.
त्यात गुलाबजाम टाक.
भैया म्हणतोय आणि काम करा आलीच का इथं, जा की घरी.
कोण? आपला म्हणे
हा.
माझ्याकडे पेमेंट विषय का आता?
गांडू आणला.
काम करा आली म्हणतोस का इथं वय
बरं.
माझ्याकडे नाही नाही म्हणलं तरी लाखभर रुपये असतील आता.
त्याला म्हणतो तीन लाख रुपये.
मग मायाला अजून एकदा राखी बांधायला.
दे का मग पेमेंट टाक.
तर मला माहिती का तू चाललीस म्हणून.
ते म्हणताना देत नाही.
मम्मी.